सर्वांना नमस्कार. विश्लेषणात्मक सेवा तुमच्या संपर्कात आहे GURU Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. आपण इच्छित असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आम्ही कॉर्पोरेशनच्या प्रश्नातील सर्व पॅरामीटर्स अधिक काळजीपूर्वक पाहण्याचा सल्ला देतो. आता कॉर्पोरेशनच्या मुख्य निर्देशकांचे विश्लेषण करूया. Roblox Corporation, ticker R B L X. हे पुनरावलोकन सोळा जून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU Markets company Roblox Corporation उपवर्गातील आहे. लिजर गेम्स तीस कंपन्या विश्लेषणात भाग घेतात आणि हे अगदी प्रातिनिधिक आहे. आपण या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल आहे उणे दहा पैकी नऊ पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर शून्य पूर्णांक चार गुण. जर तुम्ही त्याकडे व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण यूएस मार्केटच्या चौकटीत आम्ही पाहू शकतो की एकूण यूएस स्टॉक मार्केटचा सरासरी निकाल एक पूर्णांक आठ गुण आहे. उणे रेटिंग विरुद्ध कंपनीसाठी नऊ पूर्णांक पाच गुण. Roblox Corporation कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Roblox Corporation आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहू शकतो की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स Roblox Corporation एकशे त्र्याहत्तर पूर्णांक आठ टक्के बदल दर्शविला. सदुसष्ट पूर्णांक पाच टक्के उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Roblox Corporation पासष्ट पूर्णांक नऊ अब्ज डॉलर्स इतकी आहे. दोनशे छप्पन्न डॉलर अब्ज बाजार भांडवलासह उपश्रेणी पॉइंट पाच अब्ज किमतीची आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे शून्य डॉलर पंचवीस सेंट अब्ज आहे. ताळेबंद भांडवल सदतीस डॉलर अब्जसह उपश्रेणी पॉइंट पाच अब्ज किमतीची आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यावर आपण पुढील गोष्टी पाहू. शेअर Roblox Corporation बाजार भांडवलाचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये पंचवीस पूर्णांक सहा नऊ सहा टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन शून्य पूर्णांक सहा आठ सात टक्के आहे. कंपनीच्या मार्केट शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य खराब उणे एक पॉइंट. विश्लेषणाखाली असलेल्या कंपनीवर पॉइंट चार सहा दोन अब्ज कर्ज आहे.
कर्ज ते बुक व्हॅल्यूचे प्रमाण इक्विटीच्या पाचशे एक्याऐंशी टक्के आहे. कंपनीच्या कर्ज पातळीसाठी परिणाम खूप वाईट उणे दोन गुण. कंपनीचे बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर शून्य आहे. उपवर्गासाठी सरासरी तीनशे अडतीस पूर्णांक आठ आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे आठशे ऐंशी डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित नफा अज्ञात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. कंपनीचे किंमत ते विक्री गुणोत्तर सतरा पूर्णांक दोन आहे. उपवर्गासाठी सरासरी पाच पूर्णांक सात आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किमती आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल तीन हजार आठशे चाळीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील कमाईच्या निर्देशकाचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. उपश्रेणीमध्ये सरासरी एक पूर्णांक सात टक्के सह सीमांतता उणे बावीस पूर्णांक नऊ टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन पास करण्यायोग्य वजा शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा तीन पूर्णांक एक सात पाच टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा सातशे नऊ टक्के कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम सव्वीस हजार सहाशे एक्केचाळीस हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीमध्ये तीन हजार दोनशे ब्याण्णव हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम वजा आहे तीनशे पंचावन्न पूर्णांक सहा हजार डॉलर्स. उपवर्गातील सरासरी पॉइंट सात हजार आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे प्रति वैयक्तिक कर्मचारी महसूल एक हजार पाचशे पन्नास डॉलर हजार आहे. उपश्रेणीमध्ये पाचशे शहात्तर हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी विक्रीच्या प्रमाणाचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी दोन पूर्णांक नऊ टक्के समभाग विक्रीसाठी आहे.
सूचक चौदा कंपनीसाठी एकोणऐंशी टक्के पातळी दाखवते Roblox Corporation. उपवर्गात ही पातळी त्रेसष्ट टक्के आहे. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे सत्त्याण्णव डॉलर अठरा सेंट आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे एकोणऐंशी डॉलर चौऱ्याहत्तर सेंट आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डरचे सारणी पाहू, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये या हंगामात स्टॉक मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीचे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय आहे. GURU Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या सिक्युरिटीजच्या विश्लेषणावर आधारित Roblox Corporation मूल्यांकनाची संदर्भ प्रणाली GURU Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. प्रति शेअर सत्त्याण्णव डॉलर सतरा सेंट वर घसरण उघडण्यासाठी ऑर्डर. कंपनीचे मूल्यांकन कमी आहे या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडण्यात आली. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन मॉडेल अकिमचा निर्देशांक वापरून केले गेले. नफा घ्या सत्तर पूर्णांक पाच आठ वर सेट आहे. स्टॉप लॉस एकशे तेवीस पूर्णांक सात सहा वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंग सत्राच्या शेवटी ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर डी डी आय मुख्य खरेदी ऑर्डर असेल. मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ चॅनेलवर आधीच प्रकाशित झाला आहे. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मूलभूत किंवा संतुलित एक विरुद्ध ऑर्डर अंतिम किंमतीला बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU Markets.